नमस्कार मित्रांनो, रितम या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज दोन जानेवारी. आज दिवसभरात automobile क्षेत्रामध्ये घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी तसेच आज कोणकोणत्या cars आणि बाईक बाजारात लॉन्च झाल्या त्याविषयी जाणून घेऊयात. आज kawasaki या लोकप्रिय बाईक कंपनीने आपले नवे मॉडेल लॉन्च केले. कंपनीने आज बहुप्रतीक्षित अशी Ninja Z X six R model launch केले, ज्याची सुरुवातीची किंमत अकरा लाख रुपये इतकी आहे. या स्पोर्ट्स बाईकमध्ये L E D headlamp setup, floating tail section, मजबूत फ्यूल टँक असे फीचर्स ग्राहकांना मिळू शकतात. या स्पोर्ट्स बाईकची डिलिव्हरी जानेवारी महिन्याच्या अखेरीस सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच दुसरी महत्त्वाची घडामोड अशी आहे, होंडा कंपनीचे hondacity हे सेडान मॉडेल ग्राहकांमध्ये अत्यंत लोकप्रिय असे मॉडेल आहे. होंडा कंपनीच्या या लोकप्रिय मॉडेलने देशांतर्गत अडीच लाख वाहनांच्या विक्रीचा टप्पा पूर्ण केला आहे. चौथ्या जनरेशनमधील हे मॉडेल सर्वाधिक विक्री होणारे मॉडेल असल्याचे कंपनीने सांगितले. तसेच टाटा मोटर्सने डिसेंबर दोन हजार तेवीस या महिन्यात एकूण त्रेचाळीस हजार चारशे सत्तर वाहनांची विक्री केली. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये एकूण चाळीस हजार त्रेचाळीस वाहनांची विक्री केली. म्हणजेच डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये कंपनीच्या विक्रीमध्ये गेल्या वर्षीपेक्षा नऊ टक्क्यांनी वाढ झालेली दिसून येते. तसेच टाटाची I C E आणि इलेक्ट्रिक मॉडेलमधील नेक्सल मॉडेल हे सर्वाधिक विक्री होणारे मॉडेल ठरले आहे. तर मित्रांनो, या होत्या आजच्या automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. जर का तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घ्यायच्या असल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर उद्या पुन्हा भेटूयात नवीन घडामोडींसह.